नमस्कार मित्रांनो, AVP Marathi न्यूजमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मध्यंतरी पावसाळी अधिवेशन झालं आणि पावसाळी अधिवेशनानंतर लाडकी बहीण योजनेनं धुमाकूळ घातला. संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी, आपल्या सर्वांच्या बहिणी ह्या कागदपत्र जोडवण्यात आणि योजनेचा लाभ मिळवण्यात सर्व कामाला लागल्या आहेत. पण मुद्दा असा झाला की सोशल मीडियाच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेब असतील किंवा सरकारबद्दल असेल, ते युवकांमध्ये एक ट्रोल करण्याची भूमिका या ठिकाणी दिसली आहे. ती म्हणजे अशी की लाडकी बहीण योजना आली, पण नेमकं आता लाडक्या भावांसाठी सरकारनं काय केलं? आपण जर बघितलं तर गेल्या 2 दिवसाआधी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या भावांसाठी एक योजना जाहीर केली, ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलीच.
त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं, त्यांना लाडकी बहीण योजना कशी कळायची? पण आम्ही तेही केलं, केलं आम्ही. विजयराव, लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप 10 लाख मुलांना देतोय आम्ही, 10 लाख. हे ऐतिहासिक निर्णय आहे. 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला. आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे, यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय.
पण मुद्दा असा आहे की लाडक्या बहिणीसाठी त्यांचं शिक्षण मोफत, लाडक्या बहिणीसाठी वर्षाला 3 सिलेंडर मोफत, लाडक्या बहिणीसाठी STची पास फुकट, लाडक्या बहिणीसाठी दर महिन्याला काहीही न करता 1500 रुपये महिना डायरेक्ट बँकेच्या खात्यात तो सुद्धा फुकट. एवढं सगळं असताना मग मुलांसाठी जर एखाद्या योजनेची मुख्यमंत्र्यांकडून घोषणा केली जाते आणि त्या योजनेच्या संदर्भात जर कुठलीही अशी पॉझिटिव्ह भूमिका राज्यभरात कुठल्याच ठिकाणी दिसत नसताना मग प्रश्न असा पडतो की लाडक्या भावांनी करायचं काय? आता नेमकं लाडक्या भावांच्या या योजनेचा किती लाडक्या भावांना याचा खरोखर उपयोग होणार आहे हे बघण्यासारखं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की लाडक्या भावांनी काय फक्त मग राजकीय सामाजिक चळवळीत सहभागी व्हायचं फक्त, हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होते. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा की महाराष्ट्रातली तरुण पिढी की ज्यांच्या हाताला आज रोजगार नाही, एक तरुण पिढी की जी आज लग्नासाठी मंडपाच्या उंबरठ्यावर येऊन थांबलेली आहे, त्यांना रोजगार नाही, नोकरी नाही, त्याच्यामुळे त्यांच्या लग्नांची सुद्धा एक समस्या तयार झालेली आहे. अशी सगळी परिस्थिती असताना खरोखर लाडक्या भावासाठी मुख्यमंत्र्यांनी किंवा या सरकारने कोणती योजना आणली पाहिजे किंवा मुख्यमंत्र्याकडून किंवा सरकारकडून लाडक्या भावासाठी नेमकं ठोस काय भूमिका घेतली की ज्यामुळे लाडक्या भावाला त्याचा फायदा होईल. म्हणजे आपण जर विचार केला की मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी जी योजना जाहीर केली त्याच योजना मध्यंतरी सुद्धा येऊन गेल्या. विश्वकर्मा योजना असेल, त्या योजनेच्या माध्यमातून तुम्ही रजिस्ट्रेशन करा, फॉर्म भरा, तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्यानंतर तुम्हाला तिथून स्वतःचा रोजगार तयार करता येईल. म्हणजे आपल्याला जे वेतन मिळणार आहे, जे प्रशिक्षणाचा भत्ता मिळणार आहे, हे आपल्यासाठी ठोस योजना नाहीये. या योजनेला आपण ठोस योजना दिली किंवा युवकांसाठी काहीतरी ठोस भूमिका सरकारनं जाहीर केली किंवा युवकांना रोजगार दिला किंवा युवकांसाठी काहीतरी केलं, हे आपण या माध्यमातून म्हणू शकत नाही. पण जर खरोखर युवकांबद्दल सरकारला किंवा मुख्यमंत्र्यांना काही वाटत असेल तर ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीसाठी योजना राबवल्या जात आहेत त्याचप्रमाणे लाडक्या भावासाठी कुठेतरी एखादी योजना असली पाहिजे की ज्याचा थेट लाडक्या भावाला फायदा होईल. ही भावना माझी नसून ही सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या तरुणांची भावना आज झालेली आहे. नक्कीच मी तुम्हाला या ठिकाणी एवढं सांगेल की महाराष्ट्रातला जो युवा वर्ग आहे यांना रोजगाराचा विषय असेल, नोकरीचा विषय असेल किंवा त्यांना त्यांच्या कौशल्याला वाव मिळण्याचा विषय असेल, याच्यासाठी सरकार नक्कीच प्रयत्नशील आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु थेट युवकांसाठी केलेली सरकारची आजपर्यंतची एकही योजना दिसत नाहीये ज्या पद्धतीने लाडक्या बहिणीची योजना दिसत आहे. म्हणून मला या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की लाडक्या बहिणींसाठी सरकारने ज्याप्रमाणे झुकतं माप दाखवलं त्याचप्रमाणे थोडंसं लाडक्या भावांसाठी दाखवावं, ही माझी या ठिकाणी प्रामाणिक भावना आहे. कारण काय आहे की आमच्या बहिणींसाठी जी योजना राबवली जात आहे त्याचा आम्हाला नक्कीच आनंद आहे. आम्ही त्यासाठी आज माझी बहीण असेल तिच्यासाठी मी कागदपत्र गोळा करण्यासाठी नक्कीच जाणार आहे, तुम्ही जाणार असणार, परंतु कुठेतरी लाडक्या भावाबद्दलही सरकारने सकारात्मक भूमिका घ्यावी हीच या ठिकाणी माझी विनंती आहे. ही माझीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या युवकांची विनंती आहे असं मी म्हणेल. नक्कीच पुढच्या एखाद्या मुद्द्यासोबत आपल्याला चर्चा करायला मी तुमच्यासोबत बोलायसाठी येणारच आहे. तुर्तास एवढे, धन्यवाद. जय महाराष्ट्र.